मित्रांनो, 2026 हे नवीन वर्ष लवकरच सुरू होणार आहे आणि या नवीन वर्षामध्ये कोणत्या राशींना असणार आहे शनीची साडेसाती, कोणत्या राशींवर shani dhaiya अर्थात शनीची अडीचकीचा प्रभाव असणार आहे, नक्की या राशींना कोणत्या अडचणी येणार आहेत, या राशींनी उपाय काय करायला हवेत, या सगळ्या संदर्भात एक सविस्तर मार्गदर्शन करणारा हा आजचा व्हिडिओ आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तुमचा फार वेळ न घेता मुद्द्याचं बोलूया. मार्च 2025ला शनी महाराजांनी राशी परिवर्तन केलं होतं. शनी महाराज 2.5 वर्षांनी राशी परिवर्तन करतात, त्यामुळे आता 2026मध्ये शनी महाराजांचं कुठलंही राशी परिवर्तन होणार नाही. 2025च्या मार्च महिन्यात जेव्हा शनिदेवांनी मीन राशीत प्रवेश केला तेव्हा मेष राशीचा साडेसातीचा पहिला टप्पा सुरू झाला होता. पहिला टप्पा म्हणजे सुरुवातीचे 2.5 वर्ष, दुसरा टप्पा म्हणजे दुसरे 2.5 वर्ष आणि तिसरा टप्पा म्हणजे शेवटचे 2.5 वर्ष. तर मेष राशीचा पहिला टप्पा सुरू झाला होता साडेसातीचा, तो 2026मध्ये तसाच असणार आहे. म्हणजे मेष राशीचा साडेसातीचा पहिला टप्पा असणार आहे, त्यातलं एक वर्ष कमी झालं आपण असं म्हणू शकतो. त्यानंतर मीन राशीवर साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे, तो सुद्धा तसाच असणार आहे. आणि कुंभ राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे, तो सुद्धा 2026मध्ये तसाच असणार आहे. म्हणजे साडेसाती असणाऱ्या राशी मेष, मीन आणि कुंभ या असणार आहेत. फक्त या राशींच्या साडेसातीतलं एक एक वर्ष कमी झालं असं आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर धनु आणि सिंह या राशींना असणारे शनीची ढिया अर्थात शनीची अडीचकी असणार आहे. आता आपण बघूया या प्रत्येक राशीला 2026मध्ये नक्की काय अनुभव येणार आहे साडेसातीमुळे किंवा शनीच्या अडीचकीमुळे. सगळ्यात आधी मेष राशीबद्दल बोलायचं झालं तर 2026च्या या नवीन वर्षात मेष राशीसाठी साडेसातीचा पहिलाच टप्पा सुरू असल्यामुळे कठोर परिश्रम, संयमाची परीक्षा घेणारं हे वर्ष असेल. मेष राशीच्या लोकांना कामात विलंब होणं किंवा अडचणी येणं हा अनुभव येत असेल. थोडासा आर्थिक दबावही जाणवत असेल. छोट्या मोठ्या गोष्टींवरून कुटुंबात तणावाचं वातावरण निर्माण होतंय असाही अनुभव येत असेल. पण या सगळ्या गोष्टींकडे सकारात्मक दृष्टिकोनातनं बघायचं आहे. मेष राशीच्या लोकांना इतर ग्रहमान नक्कीच मदत करणार आहे आणि त्यामुळेच 2026मध्ये मेष राशीचे लोक निश्चितच प्रगती करतील. फक्त ती प्रगती करतानाचा मार्ग सोपा नसेल, तो खडतर असेल. भरपूर कठोर परिश्रम तुम्हाला करावे लागतील. मग कुठले उपाय मेष राशीचे लोक करू शकतात? दर शनिवारी शनी महाराजांना मोहरीचं तेल अर्पण करणं हा एक उपाय आहे. शनी मंदिरात जाऊन पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणं हाही उपाय आहे. हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र या स्तोत्रांचं रोज पठण करणं किंवा यापैकी कुठल्याही एका स्तोत्राचं रोज पठण करणं हाही उत्तम उपाय आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडेसातीच्या काळामध्ये आपल्याच कर्मांचं फळ आपल्याला मिळत असतं, त्यामुळं कर्म सुधारणं हा सगळ्यात उत्तम उपाय आहे. गरीब, गरजू, अनाथ, असहाय्य, अपंग, वृद्ध या लोकांची सेवा करणं, होता होईल तेवढा दानधर्म करणं या गोष्टी नक्कीच साडेसातीमध्ये लाभ देतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर परिश्रम करण्याची तयारी असणाऱ्यांना शनी महाराज कधीही त्रास देत नाही. तुम्ही जर मेहनत करायला तयार असाल, कारण शनी महाराजांना मेहनत करणारी लोकं आवडतात.
साडेसातीच्या काळात बऱ्याच जणांना असा अनुभव येतो की साडेसाती आली आणि गेली, कळलंही नाही, कारण की त्यांना मेहनत करायची आधीपासूनच सवय असते, त्यामुळे त्यांना कुठलाही वेगळा अनुभव त्या काळामध्ये येत नाही. ते तेवढीच मेहनत मन लावून आणि जिद्दीने करतात आणि त्याची त्यांना चांगली फळंसुद्धा साडेसातीमध्ये मिळतात. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे आणि 2026 हे नवीन वर्ष मीन राशीसाठी बदलाचं असणार आहे. मीन राशीच्या लोकांना त्यांच्या नोकरीत किंवा कामाच्या ठिकाणी थोडासा चढउतार बघायला मिळेल. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात वाढत्या जबाबदाऱ्या तुम्हाला थोड्याशा थकवणाऱ्या असतील, परंतु नवीन संधीसुद्धा 2026 हे तुम्हाला देणार आहे. 2026मध्ये तुम्हाला तुमच्या कौटुंबिक पार्श्वभूमीवर किंवा करिअरमध्ये नक्की काय फळ मिळणार आहे याबद्दल सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, म्हणजे तुमच्या शंकांची उत्तरंसुद्धा त्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्कीच देऊ. मीन राशीच्या लोकांनीसुद्धा हनुमान चालिसा, बजरंग बाण किंवा मारुती स्तोत्रांसारख्या कुठल्याही एका स्तोत्राचं नियमित पठण करावं. त्याचबरोबर शनिवारी काळे उडीद दान करावेत. गरीब गरजूंना चप्पल, कपडे, अन्न या वस्तूंचं दान जेवढं करणं शक्य असेल तेवढं करावं. लक्षात घ्या, साडेसाती वाईट नसते. साडेसाती आपल्याला आयुष्यात आपलं कोण परकं कोण याची चांगली ओळख करून देते. त्याचबरोबर साडेसातीत मिळालेला धडा हा आपल्याला आयुष्यभर पुरत असतो, म्हणून साडेसातीकडे सकारात्मकतेने बघणं अत्यंत गरजेचं आहे. आता वळूया कुंभ राशीकडे. कुंभ राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. या लोकांनी भरपूर ताणतणाव सहन केलेला आहे आत्तापर्यंत, भरपूर अडचणी त्यांना आत्तापर्यंत आलेल्या आहेत. पण 2026 हे वर्ष नक्कीच तुमच्यासाठी थोडंसं आरामदायी असेल असं म्हणायला हरकत नाही. तुमची रखडलेली कामं पुढे जातील, आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल, वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात तुम्ही पुन्हा पहिल्या मार्गावर येत आहात याची तुम्हाला जाणीव होईल. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आत्तापर्यंत सहन केलेला त्रास आता निश्चितच त्यातनं सुटका होतीये, हळूहळू थोडीशी परिस्थिती सुधारतीये असं तुमच्या लक्षात येईल. जे उपाय मेष राशीसाठी आणि मीन राशीसाठी सांगितले तेच सगळे उपाय साडेसातीचे कुंभ राशीचे लोकंसुद्धा करू शकतात. आता बोलूया धनु आणि सिंह राशीबद्दल. धनु आणि सिंह राशीला शनीची ढिया अर्थात शनीची अडीचकी चालू आहे आणि त्यामुळेच आर्थिक भार तुम्हाला सहन करावा लागतोय, आरोग्याकडे लक्ष दिलं जात नाहीये. या सगळ्या गोष्टींनी तुम्ही थोडे उदास होत आहात, पण उदास होण्याची गरज नाही, कारण की मेहनत कराल आणि स्वतःवर थोडं लक्ष द्याल, सावधगिरी बाळगाल तर हा काळसुद्धा तुम्हाला निश्चितच सकारात्मकता देणारा ठरेल. लक्षात घ्या, साडेसाती असू द्या किंवा शनीची अडीचकी असू द्या, सगळ्यात पहिली गोष्ट कुठली होत असते, आपल्या मनात नकारात्मक विचार यायला सुरुवात होते. तिथेच आळा घातला पाहिजे. नकारात्मक विचार मनात येणार नाही कुठलंही काम करताना याची काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी चांगले मोटिवेशनल व्हिडिओ ऐका, सत्संग ऐका, संत सद्गुरू महात्मे यांचे चांगले विचार ऐका, चांगली पुस्तकं वाचा, त्यातून तुमची सकारात्मकता कशी टिकून राहील याकडे लक्ष द्या आणि कर्मप्रधान बना, कर्माला महत्त्व द्या.
कारण शेवटी आपलं आयुष्य आपल्याच कर्माचं फळ असतं हे विसरून चालणार नाही, नाही का? साडेसाती हा शब्द ऐकून बहुतेकांची पाचावर धारण बसते. आता आपल्या आयुष्यात काहीतरी वाईट घडणार असं उगाचच वाटत राहतं. या सगळ्या काल्पनिक भीतीने मनुष्य ग्रासला जातो आणि म्हणूनच चांगल्या लोकांचे, विचारवंतांचे विचार ऐकणं, आपल्याला स्वतःला सकारात्मक ठेवणं हे या काळामध्ये अत्यंत आवश्यक असतं. निश्चितच साडेसातीमध्ये सर्वस्व लुटले जाते हा गैरसमज आहे. या गैरसमजातून बाहेर येण्याची गरज आहे. प्रत्येकाच्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहमान वेगवेगळे असते, प्रत्येकाचे कर्म वेगवेगळे असतात आणि त्यामुळे साडेसातीमध्ये प्रत्येकाला वेगवेगळी फळं मिळतात. प्रत्येकाचा साडेसातीचा अनुभव वेगळा असतो. आता तुमचा वैयक्तिक साडेसातीतला अनुभव कसा आहे हे कमेंट करून नक्की लिहा. पण त्याचबरोबर साडेसातीमध्ये सगळ्यात पहिले अहंकार सोडावा, गर्विष्ठपणा सोडावा. ज्योतिषशास्त्रामध्ये शनी महाराजांना न्याय करणारा ग्रह, न्याय देणारा ग्रह म्हटलं जातं. त्यामुळेच न्यायाधीश असणारे शनी महाराज कर्माला प्राधान्य देतात. आपलं कर्म चांगलं असेल तर साडेसातीत सुद्धा अनेकांची भरपूर प्रगती झालेली बघायला मिळालेली आहे. कर्म चांगलं नसेल तर साडेसाती असू द्या किंवा नसू द्या, त्याची शिक्षा तुम्हाला आयुष्यात कधी ना कधीतरी मिळणार आहे हे नक्की. म्हणूनच चांगले कर्म करणं अत्यंत आवश्यक आहे.